नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी आणि या दोनशेच्या तेजीमुळे पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण पंधरा मे नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी आणि या दोनशेच्या तेजीमध्ये पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर हा कुठून कुठपर्यंत पोहोचेल? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे सोयाबीनची दर पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या कशी आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा पंधरा मे नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि पंधरा मे नंतर अशी कोणती घडामोडी की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या दरात येऊ शकते दोनशेची तेजी. चला तर मग आपल्या मनातील सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी एक एक करून सविस्तर उत्तरे.
जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही दहा ते साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव नजीकच्या भविष्यात वाढण्याची शक्यता नसल्यामुळे या ठिकाणी देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार नाही. परंतु पंधरा मे नंतर देशातील बाजारात एक अशी घटना घडणार आहे की ज्यामुळे सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येऊ शकते तेजी. ही घटना कोणती तर लक्षात घ्या. मागच्या दहा ते बारा दिवसांपूर्वी जर आपण विचार केला तर सोयाबीनची बाजारभाव पातळी ही त्रेचाळीसशे ते चौवेचाळीसशेच्या दरम्यान होती. परंतु नाफेडने सोयाबीनची विक्री केली आणि त्याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव दिवसेंदिवस घटायला लागला. नाफेडच्या प्रचंड सोयाबीन विक्रीमुळे सध्या सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान दिसत आहे. परंतु पंधरा मे नंतर नाफेड सोयाबीनची विक्री ही हळूहळू कमी करणार आहे. याच्यामुळे सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये तफावत पंधरा मे नंतर आपल्याला दिसणार आहे. ही तफावत सोयाबीनच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव जर पंधरा मे नंतर दोनशे रुपयांनी सुधारला किंवा वधारला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही पंधरा मे नंतर आपल्याला आरामशीर त्रेचाळीसशे ते चौवेचाळीसशे दरम्यान पुन्हा या ठिकाणी येताना दिसेल. एवढाच प्रश्न की मग या परिस्थितीत आपण सोयाबीनची विक्री करायची का नाही, तर मला म्हणायचं आहे पंधरा मे नंतर दोनशेची तेजी दिसली तर त्रेचाळीसशे चौवेचाळीस भावावरती शंभर टक्के आपण सोयाबीनची विक्री करायला काही हरकत नाही आणि तिथं विक्री करून टाका. पण जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडलाय लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर निरंतर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार व्यक्त.